Audio Jungle. Audio Jungle.
मिरजेत वीरशैव माळी समाज स्मशानभूमीमध्ये बेकायदेशीर वृक्षांची कत्तल, माळी समाजाचे संचालक गणेश तोडकर यांचा आरोप. समाजाच्या अध्यक्षांनी राजीनामा द्यावा, बेकायदेशीर वृक्षतोड करणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी. मिरजेतील वखारभाग वीरशैव समाज माळी समाज मिरज स्मशानभूमी येथे 2 ते 3 झाडांचे बेकायदेशीर वृक्षतोड झाल्याचा आरोप वीरशैव माळी समाज मिरजचे संचालक गणेश तोडकर यांनी केला आहे. स्मशानभूमी येथे आज बेकायदेशीर वृक्षतोड झाल्यानंतर समाजाचे संचालक गणेश तोडकर यांनी स्मशानभूमी येथे जाऊन त्याचा जाब विचारला. तोडलेल्या फांद्या आणि झाडांचे बुंदे भरून येणारे वाहन त्यांनी अडवून बेकायदेशीर वृक्षतोड त्यांनी थांबवली. फांद्या तोडण्याच्या नावावर झाडांचे बुंदेही तोडण्यात आले आहेत. त्यामुळे महापालिका वृक्ष विभागाने वृक्षतोड करणाऱ्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करावेत अशी मागणी केली आहे. त्याचबरोबर वीरशैव माळी समाजाच्या अध्यक्षांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
आज माळी समाजभूमी येथे स्मशानभूमीमध्ये आज झाडांची तोड करण्यात आलेली आहे. याच्यासाठी कोणतीही परवानगी घेण्यात आलेली नाही आहे. आणि आज आम्ही इथं माळी स्मशानभूमीमध्ये आमचे आबा, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा किंवा आमचे जे काही पूर्वज असतील त्या सर्वांची इथं दफनविधी केले जातात. पण त्याची कोणतीही काळजी न घेता इथं टेम्पो, ट्रॅक्टर आत घालून त्याच्यावर नासधूस करण्यात आलेली आहे. त्यामुळं आम्हाला थोडं वाईट वाटताना किंवा बाहेरून कळाल्यानंतर आम्ही इथं बघायला आलो. हे जे सगळं चुकीचं काम झालेलं होतं ते थांबवलेलं आहे. पण ह्या ज्या कामाला चुकीच्या पद्धतीनं परवानगी देऊन जे जबाबदार आहेत ते आमचे अध्यक्ष, त्या अध्यक्षांना जर समाजाची प्रतिमा सांभाळता येत नसेल, अस्मिता सांभाळता येत नसेल, समाजाचा स्वाभिमान नसेल तर त्यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा आणि समाजानं ठेवलेल्या विश्वासाचा गैरफायदा उठवू नये. तसंच महापालिकेने इथे जी वृक्षतोड झालेली आहे त्याची येऊन पाहणी करावी, जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कायदेशीररित्या कारवाई करावी. जर ही कारवाई झाली नाही, जोपर्यंत इथे झाडं वगैरे तोडलेली आहेत ती तसंच ठेवण्यात आलेले आहेत. जर इथली झाडं वगैरे सुद्धा कोणी येऊन तसंच नेण्याचा करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर सुद्धा इथली झाडं तोडून नेलीत म्हणून गुन्हा दाखल करण्याचा आम्ही प्रयत्न करणार. आणि त्याच्यानंतर इथं काहीतरी आम्ही उपोषण असेल, निवेदन देणं असेल किंवा महापोलीसमोर मोर्चा असेल, काहीतरी नियोजन करणार आणि महापालिकेचा याच्यात निषेध व्यक्त करणार. वृक्ष अधिकारी असतील.